कोणी काय अंधार मूर्तीच नरेदी काय लागली होतो हा मंदिर आहे शोभा हमार मंदिर वीस तीस लाख रुपयावर मंदिर बांधे मंदिर लगा दिले तीस लाख समजा आणि पण तिला खेर मूर्ती नच बसा रे उमतो शोभा आहे कोणी काय करता साधू संता के जीवनच हावने कोणी काय कोण केला गे की बाबा जटा ताळी फुलेर मई सुगंधच वाह वाह उता ओठे ताळी ऊपर माखीच मधमाखी आ मकरंद काय हां मकरंद खायना जना फुलेमेर मकरंद वेगो हा ओर कन कुर्सी माखी कदापि जायवाच रे जा, कोणी काय थाव हां तो जो पर्यंत वावडीर मई पाणीच हा तो पर्यंत मोठ चालू करताय हा अन वाडूनी पाणी चینی तो मोटर चालू करेन कोई जावाल छे हा कोणी गई अनु सपने में देखे कोणी वाह कोणी गई करताणे कबीर केलागो के बाबा झूठे जगत की रीते जो पर्यंत तारखण छोपर्यंत तो, तो, सारी जो तार वो तो सदर काय पुरखणे वेजाय तारखण आण कोण राजा ठेवा न विचार कर सनून के लागे हे जगत की रीति रहे हमसा कोई नहीं तेरा साथी। कोई नहीं तेरा साथी जब तक फल फूल रहे झाड़ पे तब जब तब तक चिड़िया फल फूल हिल झाड़ खाली हो जावे तब कोई नहीं चिड़िया जो पर्यंत वो फुले झाडे पर फळ छ फूल छ और पांच तो पर्यंत वर चेंडीर माई बेटा तो पर्यंत वर पर पक्षीर आन बेटा हा हा आणि तना ओ झाड ठालो वेधाव छ हा ओप मच्छेर सगड बेठीनी का किोर कने हेगो ओर कनेर हेगो हा हा जब तक टका तब तक ते

કોઈ નહી જલ બિન કુવા ખાલી હોઈ જતી જોવા પાણી છો પર્ત ગરદી છોકરા માં કોઈ નહી કઈ પરિવાર છે ને સપને સુધાવા गडेवाळे के वाह करताळे तो करम महाराज को सुका मह एक मरने जिरे जी उत्तम जीव रे कीर्ती मागे करताळे कोण केला गे बाबा हे जीवन क्षणभंगुरच तेर विचार करा आणि विचार करताळे जीवन जगा ए जीवन में एकदा आइजा बार-बार आणु छेनी कोणी काय ए बाबा बार-बार आणु छेनी करताले नून केला गे कतरई ही कारे रसंगार ब्लॉक करो करताळी चालू शेपर्या एआर बुडी निर्मला बाई रमेश पवार इंदूर तर्फे एकवीस रुपया धन्यवाद जेताबाई सामके आडी आशीर्वाद और गुरुजी के ठिकाणी केमेलोच हे काय करू तारे चालू से हमारे अमदर साहेब जगराव राठौड़ इंदूर तरफे अग्यार रुपया धन्यवाद जेता भैया संत के आशीर्वाद को नहीं कहे कई कर उतार लाखन हजार जीवन उधार हाँ सर कन बोलना हाँ जीवन उधार चिनियों में वन अरे आशा आशारी को तो रखी એકવીસ રૂપિયા પવાર સામુ ત્રીસ રૂપિયા ધન્યવાદ કરતા આશા ચોરટી ગળ મીઠી મરે તાણી છૂટી મળે વાળકો ની મને હા ઉપર

भक्त पारायण गुरुतुल्य प्रमोदजी महाराज जयपूर पांगरी उगले यानंतर भे एकवीस रुपयावर बदल धन्यवाद करताळे उंदर खोदरो चावळे रे वास बोकाम समज हाजरोनी